पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, आलेलो आहे हॉटेल इंद्राज बाय सयाजी. आज आपण चाकण एरियामध्ये असणार आहोत, म्हणजे पी सी एम सी एरियामध्ये. चाकण जो आमचा चॅप्टर आहे त्याची ॲनिव्हर्सरी आहे. सो जायला घरी रात्र होणार आहे. त्या अगोदर कॉलेजमध्ये काही एम ओ you sine करणार आहोत. सो चला तर जाऊया हॉटेल इंद्राज बाय सयाजीमध्ये, करूया ब्रेकफास्ट अगोदर आणि नंतर meeting. हे बिन उपासाचं आणि हे उपासाचं. <laughs> हो, चालूच आहे रोज. मस्त ब्रेकफास्ट कंप्लीट झालेला आहे. आता पिऊया मस्त ब्लॅक कॉफी. झालेला आहे. आता जाऊया meeting रूममध्ये. सगळे चेअरमन, सेक्रेटरी, ट्रेझरर आपली वाट बघतायत meeting रूममध्ये. So let's go to meeting room. मध्ये दोन विंग आहेत, एक सेलची विंग आहे आणि एक रिजनची विंग. सो तुम्ही सेल हेड, सेलचा लोड तुम्ही घेऊ नका सांगायचं, म्हणजे रिजन हेड सुद्धा सेलचा लोड घेऊ नये किंवा सी एसने असं सांगू नये की हा माणूस चांगला आहे, यालाच घ्या कॉर्डिनेटर. नाही, कारण त्याला माहिती आहे की जो मागच्या दोन वर्षापासून कोण काम करतोय चांगला. कारण होतो हा सेल हेडने मागितला माणूस की नवीन रिजन आहे, नवीन चॅप्टर आहे किंवा मला कॉर्डिनेटर.
meeting संपलेली आहे. आता आम्ही निघालो आहोत काही कॉलेज बरोबर एम ओ यू करतोय
हो, असं तिथे पाहतात.
बॅच म्हणजे आपलं हे.
आपण, तिकडे निघालो आहोत हिंजवडीतून बावधनकडे.
झालं का तुझं हे? ते जुनं नवीन इलेक्शन झालं ना, ते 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 माझ्या माहीत जात असेल.
हा हो, तुम्ही करता. हर्षदा मॅडम येतात तिथं
बर,
आणि तेजस गोसावी म्हणून.
Good afternoon. छान आहे, मस्त. सर आलेले आहेत पुण्यामध्ये आणि त्यांची भेट झालेली आहे. ते नेहमी उपास घेऊनच पुण्याला येतात, म्हणजे सोमवार, संकष्टी. सो त्यांच्यामुळं आम्हाला उपासाचं खायला मिळतं. सो उपवासाचं खाऊया दुकानात सरांच्याबरोबर.
डेट डेट ठरवतात हे आणि दोष मला लावतात.
सगळेजण चहा घेणार ना? सगळे चहा पण ए आय बी एमला कसं आहे की मेजॉरिटी महाराष्ट्र महाराष्ट्रीयन मुलं आहेत.
आपल्या पेजला पण टाकता येईल.
Being a charitable researcher, certain things we have been able to learn from the charity commission.
काय प्रत्येक पेजवरती सही?
They want signature on all each share.
हा, each page must have a signature.
हो, एखादं बदललं मध्ये तर काय करणार?
बरोबर.
हा, बीच वाला कुछ वो स्टोरी.
पण टर्म्स काय ठेवलं याच्यामध्ये बेसिकली? म्हणजे आपलं अंडरस्टँडिंग कशासाठी आहे का? म्हणजे association is for what all things?
Association is for one uh, support, joint research, joint entrepreneurship summits, joint conferences.
अच्छा, okay, अच्छा.
Then uh, we can have a couple of guests from there. We can have hand holding for the upcoming entrepreneurs from our side.
So basically, uh, we want that the people who would like to go for business.
आपका साइन आपका
So we like to promote their uh, culture, their culture
Nurture their ideas and all basically.
नहीं, business वाला पेज पे नहीं लगेगा, आपका पहले इधर आएगा, फिर इधर आएगा.
and mindset to make the business successful.
नाही, पण मग can somebody come and have lectures for students वगैरे असं
Yes, yes.
हाँ, बीच में करो, इस इन दोनों के बीच में करो. हिमानी, फोटो खींचो अपनी मैडम की.
हाँ, वो एक सेकंड भाई, एक सेकंड, एक सेकंड.
दूसरे पेज पे भी करो, दूसरा उसमें भी है ना. काय आम्हाला स्क्रुटिनी कमिटी प्रमाणे.
तर या कॉलेजबरोबर आपण एम ओ you sine केलेला आहे. आता आपण जाणार आहोत चाकणला. तिकडे एक एक प्रोग्राम आहे, त्या प्रोग्रामसाठी निघूया. कॉलेजवरून आपण निघतोय चाकणसाठी. बरं बरं.
जेवढी तिकडे जागा घ्यायची आणि जेवढं त्यावेळेस जेवढं जेवढं पाणी प्याल तेवढं तू मला सुहास समाज
तेवढंच. बापरे.
छान झालं. एवढा तू एवढा कमी तू सुहास समाज मला फोटो बघशील.
तो महेश इनामदार आमचे मित्र आहेत, त्यांनी आता नवीन वाहन घेतलेलं आहे, त्या वाहनामध्ये बसलेलो आहे. टुरिस्टची गाडी आम्ही पुढे पाठवून दिलेली आहे. सो स्वतः महेश इनामदार गाडी चालवत आहेत.
गाडी चालवत आहे.
मागे काही त्यांनी आम्हाला स्नॅक्स वगैरे चकना अशी व्यवस्था केलेली आहे.
तुळजापूरचा प्रसाद ठेवलाय सर.
तुळजापूरचा प्रसाद आहे, चकना नाही आहे. महेशने आता सांगितलं, जस्ट आता पन्नास वर्ष पूर्ण झाल्यामुळं महेश देवदेव करायला लागलेला आहे. <laughs> सो देवदेव देवी देवी सगळं करतोय महेश. तो चला आपण प्रसाद घेऊया. सो इनामदारांनी इमानदारीत काहीतरी गिफ्ट दिलेलं आहे आम्हाला. सो मग घोड्याबरोबर नालाची म्हणतो ना आपण, सो दुगडे सरांच्यामुळे मला सुद्धा मिळालेलं आहे.
मस्त गिफ्ट आहे.
So thank you Mahesh sir, thank you.
Thank you.
So doctor Somnath Shingare, Jaggery Tales या ब्रँडचे ओनर, सहाशे ना सहाशे फ्रँचायझी. सो तुम्हाला गुळाचा चहा प्यायचा असेल तर तो जॅगरी टेलचाच पिला पाहिजे. मी आत्ताच पिलाय आणि अजून जिभेवर चव रेंगाळते. सो सोमनाथ सर, जरा सांगा ब्रँडबद्दल.
सो जॅगरी टेल्स हा भारतामधला पहिला गुळाचा चहाचा ब्रँड आहे, जो सध्या पॅन इंडिया तेरा राज्यामध्ये सहाशे प्लस फ्रँचायझी आउटलेट्स आपण चालतो. आणि हा ब्रँड म्हणजे सुरू करण्याच्या पाठीमागचा पर्पज हाच होता की शेतकऱ्यांच्या गुळाला न्याय देणे. सो ते काम आम्ही आता करतोय आणि लवकरच हा ब्रँड ग्लोबली सुरू होतोय.
So yes yes Jaggery Tale.
Thank you sir.
आणि त्या दुकानाच्या बाहेर तुम्हाला असा काळा मुंगळा दिसेल, ते ह्यांचंच दुकान आहे. <laughs> व्हिडिओ जरा मागणी घेतला. हाच तो मुंगळा. ह्याला भरपूर काय कळतंय की गुळाच्या ढेपेच्या जवळच गेलं पाहिजे आपण.
मैं तो जन्मों का सपना सजाए बैठी, सजना खो के तेरी।
यस, भांग पाडायला मी कंगवा शोधत होतो आणि फेटा घातला, त्यामुळे भांग पाडायचं टेन्शन मिटलेलं आहे माझं. हे आपले जुने सबस्क्रायबर हल्ली व्हिडिओ बघत नाहीत.
बघतो सर, बघतो.
राजेंद्र राजेंद्र खोते, कुठली कमेंट नाही, काय नाही.
कमेंट पण असते.
<laughs> आता या व्हिडिओला नक्की कमेंट करतील, कारण यात ते दिसत आहेत म्हणून.
Yes yes yes.
Yes,
Business cell head, cross chapter C S T, cross chapter members आणि व्हिजिटर्स, आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत.
सगळे meeting करून, सगळा कार्यक्रम करून घरी पोहोचलेलो आहे. हा व्हिडिओ इथेच संपवतो आहे. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.